आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल. नालंदा विपश्यना केंद्र तथा बुद्धविहार रविराज पार्क आयोजित समितीच्या वतीने भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो आणि भंते पय्यावंश यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भव्य धम्मदेशना आणि संस्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सेवानिवृत्त वनाधिकारी तहसीन अहमद खान हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर हे होते, तर स्वागताध्यक्ष म्हणून ग्राम विकास अधिकारी BG Pachpunje हे होते. प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर अरुण कुमार नेमाडे, प्राध्यापक doctor Sanjay Dhaware, railway station master Arvind Kumar Ingole, Nalanda Vipassana केंद्र अध्यक्ष करण गायकवाड, भीमप्रकाश गायकवाड, आव्हाड सर, प्राध्यापक संजय सदावर्ते, धारवेताई, वावळे सरपेताई, जाधवताई, भगतताई, गायकवाडताई, खंदारेताई आदींसह प्रमुख मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर यांनी धम्मदेशना देताना ते म्हणाले की बुद्धांचा विचार हा शांती आणि संयमाचा असून जगात हा विचार फार आत्मीयतेने स्वीकारला जातो. बुद्धांचा विचार शिकवण हा देश अपूर्ण आहे, म्हणूनच आपण विहारातच ग्रंथालय तयार केले पाहिजे. पूर्णा शहरात हा प्रयोग मोठ्या प्रमाणात यशस्वी होत आहे. तोच प्रयोग या नालंदा विपश्यना केंद्र या ठिकाणी यशस्वी व्हावा असा आपला मानस आहे. यामुळे या नालंदा विपश्यना केंद्राला ग्रंथालयाची आवश्यकता आहे असे त्यांनी सांगितले. त्यावेळी रविराज पार्क येथील उपासकांनी लगेच ग्रंथालयाच्या कामाला सुरुवात केली. याप्रसंगी रविराज पार्क भागातील उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री इंगळे सरांनी केले, तर आभार प्रदर्शन GB Pachpunje यांनी केले. कार्यक्रमासाठी अमोल धाडवे, विशाल संभाजी मोरे, साळवे, इंगोले सर, रमेश रेवाळे, अर्जुनराव सरपे, संभाजी मोरे यांच्यासह उपासक आणि उपासिकांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
Sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo. Sabbadevatā sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
दूर करण्यासाठी वेळोवेळी आम्हाला मदत करतात, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. त्यानंतर आजचे सत्कारमूर्ती आदरणीय धावडे सर आणि इंगोले साहेब यांचं हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्यानंतर आजच्या कार्य जयंती मंडळाचे अध्यक्ष आदरणीय धाडवे साहेब हे सुद्धा उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे मी नालंदा विपश्यना केंद्रातर्फे आभार मानतो. त्यानंतर आदरणीय नेमाडे सर या कार्यक्रमाचा यांचा सुद्धा आभार मानतो. आणि भंतेजी असं म्हणतात की पहाड़ों के कंदराओं में बैठकर तप कर लेना सहज शक्य है, पहाड़ों के कंदराओं में बैठकर तप कर लेना सहज शक्य है, किंतु परिवार में रहकर धीरज बनाए रखना सबके वश की बात नहीं. असेच हे सर्व कार्यक्रम करून या कार्यक्रमासाठी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे सर्व आमचे धम्म उपासक, महिला मंडळाचे अध्यक्ष वावळेताई या सर्वांचे मी नालंदा विपश्यना केंद्रातर्फे हार्दिक आभार मानून पुढील आपला कार्यक्रम पायाभरणीचा आहे, तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
पार्क के इसमें बहुत अच्छी तरीके से लोगों का काम हो रहा है बाबा साहब अम्बेडकर के विचारों के साथ, गौतम बुद्ध देव के विचारों के साथ. और अभी भंते जी ने <clears throat> education के बारे में और ग्रंथ के बारे में बताया, बहुत अच्छी बात कि बड़े से बड़े घर बनते हैं लेकिन उसमें ग्रंथालय नहीं होता किताबें रखने के लिए. तो आज इस नालंदा के अंदर फौजिया मैडम ने एक 25 लाख रुपए का अपना विकास निधि का फंड एक अच्छी लाइब्रेरी बनाने के लिए दिया गया है और उसका ये आज पाय भरने का कार्यक्रम. और उनकी ऐसी इच्छा है कि उस किताबों से और उस ग्रंथ से सब लोगों ने पढ़कर उससे फ़ायदा उठा के अपने समाज और अपने देश के लिए उससे फ़ायदा दे.
अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये एक कार्यक्रम संपन्न झाला. त्या कार्यक्रमाला रमजानचा महिना असूनही आणि रोजे चालू असताना सलग दोन वेळा संसद रत्न पुरस्कार प्राप्त खासदार आदरणीय फौजिया खान मॅडम यांचे यजमान रिटायर्ड वनाधिकारी साहेब आले. या ठिकाणी तथागतांना त्यांनी वंदन केलं, बाबासाहेबांना अभिवादन केलं. येथील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थींचं दर्शन घेतलं. याबद्दल आम्ही तहसीन खान साहेबाचे आभार मानतो आणि आमचे हे मानलेले आभार मॅडमपर्यंत पोहोचवावेत अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.